हिंगोलीतील पांदन रस्ता दुरुस्त करा अशी मागणी होते. संतप्त ग्रामस्थांनी मागणी केली आहे. विद्यार्थ्यांना चिखलातून शाळेत जावं लागतंय. पांदन रस्ता दुरुस्त करून द्या, नाहीतर शाळेला जायला हेलिकॉप्टर द्या अशी मागणी आता ग्रामस्थांकडून करण्यात येते. ग्रामस्थ आता त्रस्त झाले आहेत, संतापले आहेत. विद्यार्थ्यांना चिखलातून प्रवास करावा लागतोय. ग्रामस्थांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोली तालुक्यातील भांडेगाव येथून या कलगाव या ठिकाणी जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि ते पहिली ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत, तर त्यांना येण्यासाठी जे आहे ते रस्ता नसल्यामुळे काही ग्रामस्थांनी जे आहे ते प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की आम्हाला या ठिकाणी रस्ता करून द्या, नाहीतर हेलिकॉप्टर पाठवा, अशा देखील या ठिकाणी निवेदन दिलेले आहेत. आता आपल्यासोबत काही छोटे विद्यार्थी आहेत की भैया तू कुठून येतो आणि कशा पद्धतीनं रस्ता नाही आहे, काय सांगशील? नाव काय?
मी भांडेगाव भांडेगावून येतो.
हं.
आम्हाला येताना ओढ्याचा त्रास आहे, पूर आला की जाता येत नाही. आणि पुन्हा आम्हाला तिथे श- अं, हे बी काय दवाखाना आहे, पुन्हा बाया बायासाठी लेडीजसाठी ते काय म्हणतात.
तू कितवीला आहेस?
सातवीला.
बरं बरं. आतापर्यंत अशी कोणी मागणी केली का की आम्हाला रस्ता पाहिजे वगैरे म्हणून?
केली ना मागस.
तू काय म्हणतो, तुझं काय नाव आहे?
महेश भानदास मस्के.
काय आहे समस्या?
या पुरामुळं आम्हाला चालता येत नाही, जाण्या येण्याचा त्रास आहे. आम्हाला या ओढ्या की रस्ता पाहिजे.
किती विद्यार्थी तुमच्या गावावरून या गावाला येतात, रस्ता कसा पाहिजे?
आम्हाला रस्ता चांगला पाहिजे, सिमेंट डांबरचा. आम्हाला येता जाता ह्या अवघड होते या पाण्यामुळे. पावसाळ्यात पुन्हा आम्हाला जाता येत नाही इथून म्हणून.
प्रशासनाला वारंवार निवेदन दिलेले आहेत की आम्हाला जाण्यासाठी रस्ता करून द्यावा, अन्यथा हेलिकॉप्टर द्या, याच माध्यमातून आम्ही जाऊ. आता प्रशासन या नागरिकांना रस्ता कधी देणार आणि या रस्त्यावरून नागरिक शेतकरी जे आहेत ते विद्यार्थी कसे जाणार, कधी जाणार, हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, जय महाराष्ट्र न्यूज, हिंगोली.